आता निवडणुका कधी होतील सांगता येत नाही. अपेक्षा तर दिवाळीच्या आसपास होतील. पण या सरकारची नीती अशी आहे, आजच बातमी समोर आली, या सरकारची नीती अशी आहे की शासनाच्या तिजोरीची होळी करून यांना सत्तेची दिवाळी करायची. 36,000 कोटी रुपयांची देणी बाकी आहेत कॉन्ट्रॅक्टरची. 36,000 कोटी रुपयांची देणी. तुम्ही रोज पेपरला बातम्या वाचाल, अमुक अमुक योजना मंजूर, अमुक अमुक गोष्ट मंजूर, अमुक अमुक याला निधी दिला. वस्तुस्थिती जर बघितली तर परवा विदर्भ मराठवाड्यातली आकडेवारी समोर आली, जिथे 50,000 कोटींची योजना सांगितली तिथे निधी आलाय फक्त 300 कोटी. तो फक्त DPR बनवण्यासाठी वेगवेगळ्या योजनांचा. आता 36,000 कोटी देणं बाकी आहे. आणि हे असं असताना सरकारला वाटतं एका योजनेवर सरकार पुढे चालेल, त्या योजनेचं नाव लाडकी बहीण नाही. म्हणजे मला माहिती आहे तुम्ही कन्फ्युज होणार, कारण आधीच तिघजण तीन वेगळ्या योजना सांगतात. गुलाबी जॅकेटवाले म्हणतात माझी लाडकी बहीण, माननीय मुख्यमंत्री म्हणतात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, भारतीय जनता पक्षावाले म्हणतात लाडका देवा भाऊ. मगाशी गजूनाला सांगत होते बरेच जण तयारी करतायत, पण तयारी करत असताना एक गाणं होतं आधी, आजा मेरी गाडी में बैठ जा. आता Mahayuti तली परिस्थिती आहे, पहले तू मेरी गाडी से उतर जा.